शेतकरी मित्रांनो, तर पाऊस उघडून गेलेला आहे, तर तुरीला त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी कुठली फवारणी करण्यात गेली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय आहे टाटा कंपनीचे बार एकरी 400 ml त्या ठिकाणी वापरायचे आहे. आणि हे जे काही विद्राव्य खत आहे ICLचे 11-36-24 हे एकरी 1 किलो त्या ठिकाणी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, 11-36-24 ICLचे 1 किलो आणि टाटा कंपनीचे बहार एकरी 400 ml याची 160 ते 200 लिटर पाण्यात सेपरेट आपल्याला फवारणी करायची आहे. आणि जर तूर या पिकावरती शेतकरी मित्रांनो आळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झाला आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो 100 ml किंवा FMC कंपनीचे कोराजन 60 ml किंवा डेलिगेट 75 ml किंवा बायर कंपनीचे वायगो यापैकी कुठलेही एक तुम्ही आळीसाठी त्या ठिकाणी नियंत्रणासाठी औषध वापरू शकता. माहिती आवडल्यास जय किसान शेती सेवा या इन्स्टा पेजला नक्की फॉलो करा.